काल आम्ही एक प्रेस ऐकली प्रेस ब्रीफ ऐकलं त्या प्रेस ब्रीफान आमचं पारसेचो दोन पारशेचे माजी सरपंच प्रदीप देसाई आणि देवेंद्र प्रभु देसाई यांक ब्रीफ करतना ऐकले प्रेस ती दिसपा काँग्रेसची दिसताली कारण त्याच्याबरोबर हांगासरलो ब्लॉक प्रेसिडेंट आमचं नारायण रेडकर आणि मांद्र्यात एक ज्येष्ठ जो दोन हजार एकोणीसच्या बाय इलेक्शन उमेदवार बाप बाबी बागकर काँग्रेसचा पण लिडर रिप्लाय व देवेंद्र प्रभू देसाय आणि प्रदीप देसाई यांना दिला सुरत प्रदीप चार करता त्याच्या पहिली हा माझ्या बरोबर ह्या तुमक ब्रीफ कर मांद्रे गोवा फॉरवर्डचा ट्रेजर आदलो पंचायत मेंबर बाप अरुण पार्सेकर तसंच धारगडचं माजी सरपंच विद्यमान पंचायत सदस्य आणि हालीच गोवा फॉरवर्डात प्रवेश केलेलो बाप अनिकेत साळगावकर असा सुरवात करताना हा प्रदीप देसाई असून करता वास्तवीक प्रदीप देसाईची सुरुवात केल्या की आम्ही देवाण करपाक बसलेले प्रदीप देसाईकडे देवाण घेवाणचे मास्टरय असा तो देवाण घेवणाचो मास्टर म्हणून हो पासून फामद असा हो जितेंद्र कडे कार्यकर्ता म्हणून हो आलो पासून दुसरो मास्तरूच बाय प्रोफेशन मास्तर प्रदीप देसाय जे कितें उलयला पहिल्या सुवाते हांव जे तो पार्टीचीफ बाब विजय सरदेस उलयलो की प्रमोद सावंत यांच्या तो मंत्री असो खरोच तो मंत्री कारण ते सरकार हे दोन हजार सतरा सरकार घडलेले पण प्रदीप देसाई जो उलयला तेचे तो योग्य नू कारण त्याच सरकारन जे विजय सरदेसाई डेप्युटी चीफ मिनिस्टर असनसपुत्र त्याच्याबरोबर त्याच्या पक्षान आणि त्याच्या ऑफिसान त्याच्या एका मंत्र्याच्या ऑफिसान पगारी म्हणून असलो सो so, प्रदीप देसाई नैतिक अधिकार खच उरण उलोव दुसरे देवेंद्र प्रभू देसाय जे काय दुसरा मास्तर म्हटलं तो सुरवात जर पहिली पॉलिटिकल कारकर्दीची तो दोन हजार दोन जिल्ला पंचे जो ते जो जो, ते जे दोन हजार जे जिल्हा पंचायत जी गोयान त्या ज्य तो पहिलो आमची सुदीप कोरगावकरची बैल जो एमजीच लिडर कोरगावचा त्याचे हो ब्रँड प्रचारक ते हर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी नसले आम्हाला तो म्हणजे इनफॅक्ट हाऊ नसलो पण आमच्या भरग्यां व्हाणून कामां प्रचारान एमजीसून त्याची सुरवात पहिले आम्ही ह्या गावां त्याच्यानंतर नंतर दोन हजार दोनच्या निवडणुकीत तो जे पीच कार्यकर्त दयानंद सोपटेचं कार्यकर्त सडनली जेव्हा निवडणुकी लागल दोन हजार साताच ते एमजी सोडून गेलो बीजेपी सोडून गेलो आणि एमजीच कार्यकर्त झाला आपात येली व त्यावेळेचा उमेदवार असे तेचो कार्यकर्ता झाला ते झाले त्याच्या नंतर दोन हजार बाराच निवडणुकी आयलो होमजीसून पार्सेकर सर त्यावेळेस उमेदवार म्हणजे परत बीजेपीचा हो प्रचारक झाला बाराची निवडणूक झाली आणि जेव्हा सतराची निवडणूक त्यांना हो आम आदमी पक्षाचा उमेदवार आप हो उमेदवार असं मांद्रे मतदारसंघातून आणि त्याच वेळ तो टर्म काबार जात ये आणि बावीस जे निवडणुकी येलो त्यांना तुम्ही असे राजकीय जर असे एनालिसिस करपाक गेले जर खुक दिसचे ना की एखाद्या पक्षाच्या मोठ्या हुद्द्याचेर आसलेलो मनीस उमेदवार आसलेलो मनीस बासां जेव्हा सर तोच पक्ष एका क्लीन इमेज असलेल्या मनशाक तिकीट दिता आम आदमी एडवोकेट प्रसाद शाहपुरकर तेका विचारा एकटो सोडून हो परत एमजीच्या गोटान हो प्रचारक म्हणून झालो हे हा सांगताना हे लास्ट इलेक्शन सांगता बावीसचे बीन रेनाक करतात पण तशी ही पद्धत ही फ्रीलान्सिंग ते का नैतिकता बीन बी ना मास्तर इतल्याक लागून म्हणता बाय प्रोफेशन तो मास्तर असुल् हो। मधी ह्या सगळ्या प्रवासांमध्ये जर पैशात फेसबुक ओपन करून जर डिक्लेअर करून मोकळं केले हे बसभज बस आपण भेटलं आणि आपण हातून संन्यास घेता राजकीय हातूनसून आणि ते डिक्लेअर करून पब्लिक डोमेनशन घालून मोकळो जातो परत साक्षात्कार झाला ना ह्या सगळ्या जाग्यावर परत सक्रिय झाला बावीसच्या निवडणुकीच्या हाली जर आम्ही पहिले पाच स पहिले पहिली सात आठ महिन्या पहिली जर पहिले जर परत तो तसो काँग्रेसीन त्याने विधिवत पारशा प्रवेश केला सो प्रवास हाय साधारण दोन हजार ते दोन हजार पंचवीस पर्यंत हा साधारण मांडला हे सगळे करीत असताना तो रिटायर्ड झाला म्हणजे एखाद्या जर तो, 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 तो साऊंड सिस्टम म्हणून एकदम बरं म्हणजे कशा मांडप त्याच्या जा शिकपाक जाय हे करताना तो काल उलयला विजय सरदेसय हेचे हा इतलंच सांगा सोदता की आपल्याकॉड स्पोक्सपर्सन म्हणतात काँग्रेसचं पण अधिकृत ते अधिकृतरित्या आम्ही प्रसारमाध्यमांसून किंवा प्रिंट मिडियासून आम्ही केले ना त्याने ते येदो म्हणजे पक्ष तो पक्षा शिस्त असता त्यांच्या डिक्लेअर करप असता त्यांना ऑर्डर दिवस तो स्पोक्सपर्सन जाता आणि ते वेलीड असतं सिमिलर जो दुसरो असा प्रदीप देसाय तेका बिचाऱ्याक भान ना की तो पीसीसीचो सेक्रेटरी म्हणून त्याची ओळख करतात तो पीसीसी सेक्रेटरी त्यांना असले हेका ती बदलली मागीर आणि आता तो डिस्ट्रिक्टर एक्झिक्युटीव तरी असा आणि झालं कशा हे की ह्यांना एक म्हणजे ते सो कॉल्ड आपल्या काँग्रेसमॅन म्हणतात कॉल्ड काँग्रेसमॅन जाल्यार हेची घरकान की पंचायत सदस्य असा ती सत्ताधारी आमदाराबरोबर कशी काँग्रेस हो गोयचो फर्स्ट ऑपोजिशन पार्टी म्हणतात तसं ऑपोजिशन लिडर सुद्धा हो, काँग्रेस काँग्रेसचंच असा आणि लागून ह्या लेवलचे जेव्हा हे जे मोठे पाता मारतात <coughs> काँग्रेसीची ते बायल ही, ही स्थानिक जो आमदार असा तो सत्ताधारी पक्षात असा त्याच्या खांद्या खांदो कशी विकास करपाक जाय विकास ह्याच्या जा पहिली आम्ही खूप केला आम्ही विरोधात राहून सुद्धा आणि दिवस हेच्यासारखिल्या ज्यांना आपण कारकत काँग्रेसन गेले म्हणणाऱ्या लोकांनी ह्या लेवलचे कॉम्प्रोमाइज वाटाघाटी हायन हो। परत दुसऱ्याचे येतो हो। दुसरं जे हे सगळे सांगता आणि त्यांच्यानी घेतलो कसो वास्तविक ते आमच्या पक्षांद्रेच माजी सरपंच अमित सावंत यांच्यानी प्रवेश करलो आणि त्याच्यानंतर काही कारणांना आम्ही ते सस्पेंड करू त्याचेही त्यांच्यानी प्रेस ब्रिफिंग आले आणि ते सांगताना त्यांच्यानी म्हटलं की ना विजय हो सरदेसई वसो त्या तो, तो पट्टोलो विजय किंवा गोवा फॉरवर्ड आणि काँग्रेसला हे टॉप चलता ते गावात आणि वाड्यावर चालना एक ते एका आणि ते थंय चलता आणि ते किती वाटाघाटी करतात हा खरी गोष्ट असा की हांवें तेका फोन केल्लो ते स्थानिक लेवलीचेर फोन केल्लो की आम्ही उलोवया आम्ही ज्या पद्दतीन सांगता पळय फोन मागीर जाग ना हे ना ते ना काय फरक पडना आमचो पार्टीचो एक सिनियर लिडर सीख पडलो आणि हा जीएमसीन त्याच्या वडा बिजी बिझी असले आणि त्याच्यानंतर हेचो म्हाका दोन फोन आपण मातसो आपल्या काजारांनी आसलो बिजी बिझी असला माड्यावर आपल्या काजार थंय बिझी आसलो आपण म्हणलं या दोन दिवसा मिळ म्हटलं यो म्हटलं घरातकडे यो घरातकडे कडे बस म्हटले आणि तो जर सांगता की विजय काँग्रेस काँग्रेसी भियाला हो ठरणारा कोण नो फोर्ड्याची ह्याच्या पहिली आम्ही गोष्टी ऐकल्यात हो जे बी जे पी सोडून वयतालो त्यांना पार्सेकर खबर ना मोरजे माझे स्टुडंट्स सा असतात आपण त्याडवतो पार्सेकर रावंक ना मनोहर पर्रिकर ऑपोजिशन लिडर त्यांना त्या खबर ना पण जे आपले नाते हा आपण त्यादळतो होष्टी आड्याचे भग्यां सांगा ज्यो गोष्टी आता कशा असतं की एखाद्या प्रेस ब्रीफ केले का हे सगळे उलवचे पडा माझा तो स्वभाव नू हा केल्यानं पर्सनल उलयना म्हटल्या हा ह्या पूर्ण ऍक्टिव्ह राजकारणात आता पंचवीसशे वर्षा जाय येतली दोन वेळा हा जिल्हा पंचायत मेंबर असा तिसऱ्या वेळेचे हंगासून हा जिल्हा पंचायत पडला चौथे फावट कालचे असेम्ब्लीक पडल्या त्याचे सगळे तो बरे विश्लेषण मा, मांडा तो म्हणता की सोळाशे मतां पडल्यात हा सोळाशे मत युतीचो सो उमेदवार हा युतीचो उमेदवार म्हणजे एखाद्या कळप उलयतात त्यांना काँग्रेसीची बेज वोटींग घेतली हे जाय न्हू बश्टे उखलली जीब लायली ताळे म्हणून जायना ते विसरला तो म्हणता की एका जिल्हा पंचायतीक सुद्धा इतली मतां एखाद्या उमेदवाराक पडची ना हा दोन वेळा जिल्हा पंचायत मेंबर झाला तिसरे फावट शेणला पण तो साधारण साडेतीन पावणे चार हजार मतं घेऊन शेणला चौथे फाव शेणला असेंब्ली इलेक्शन ते खरी गोष्ट आोळाशे मतं घेऊन शेणला चौथ्या स्थानार आला आय अग्र दीस पण आम्ही थांबव ना आम्ही पक्ष बदलू आमचे काम चालूच असं आणि आमच्या कुवती प्रमाणे आम्ही ते काम करतात आणि ते आजपर्यंत चालू असा त्याच्यामुळे पक्षाचा विस्तार कसं करू बोष्टी करू किती हानिकारकडिक दोघ हे सगळं घेऊन पुढे वतात व विचारला की हो एक पंचायत सदस्य झालो कोणा कोणाचा सपोर्ट घेऊन गेल्प हो पूर्ण खबर असा रोखडी दुसरी पंचायत इलेक्शन दिलेलं ले त्यांना लेडीज ओबीसी झालो लेडीज रिजव्हेवली ले तिका घरा बसले कितकी मतांनी हा वचना जे आपलं सोळाशे मतं असा एक मात तरी मनात एक लज जाय की आपण किती मतां घेतलेली काय म्हणून कसे इतले फास्ट विसरतात हे सशे वीस मतं घेतलेली हिशोब आम्ही करीना पण सांगपाक फक्त तुमच्या कारण हे ओपन हे, फॉर ऑल असा हे सगळ्यांक कळटा की किती मतं पडलेली पण ती आणि मतां मतं कोणाच्या मतांचे तसे जायना ते कालच्या फाट इतली पडलेली काल इतली घेतली लोकसभे लोकसभेत तू मतं देऊना ती ती लोकांनी मानल्या आणि लोक ठरयता जाय पळय ते तशें जाल्यार लोकसभेचे इलेक्शन झाले त्याच वेळार हांगासर बाय इलेक्शन झाले त्यावेळेस ह्या उमेदवार काँग्रेसच्या साडे चार हजार सुमार मतां पडलेली आणि लोकसभेक जो त्यांचं सेंट्रल एका एमपीक राहलो गिरीश चोडणकर त्या पडलेले साडेसात हजार मतं सो ती मधली मतं खेली तर ती एकाच दिसा एकूच मनीस एकाच पोलींग स्टेशनार दोन कडे मतं मारतो ती कमी जाता आम्ही वाचना तो वेगळा विषय असा पण हे सगळे करत असताना एखाद्या तुम्ही कोणाक पिशे करतात आणि तो, कर करता आण तो, तो सांगता की आपल्याक हे आपण म्हणजे शिस्त शिस्तीचं गजाली हे सांगपाक जायना कोणाक तो मास्तर असा तो रिटायर्ड झाला मास्तर एखादा मनीस रिटायर्ड झालो काय काय तो आपल्या रिटायरमेंटची जी पूंजी असते पण त्याच्या फुडल्या लाईफाच्या केलक्युलेशन कर बसलेलो असता हंगासर उलटे दिसतले हंगासर रिटायर्ड झाल्यानंतर खर शिर्डी गाणगापूर तुळजापूर म्हणजे लोकांचे जे राजकीय नेते जे वडले फायनान्शियल रुडेड असतात पण तशी सिस्टम घालपाक आणि स्टार्ट केली फायन तू तीर्थक्षेत्रांत लोकांक बरी गोष्ट असा पण ज्यांना तू हे करता पण त्यांना भान दोरपूक पण आपण किती करता पण तो आज तो जेव्हा अमित सावंतचे उलय की त्यांच्यानी ते प्रुफा सकट करचे त्याने प्रूफ मागून अमित सावंताक आणि आनी त्रासात घालचो न पहिली यांच्यानी त्रासात घातला त्या जो सोदता की ते लँड वाले डिलींगवाले किंवा लँडस्केमस्टर्स किंवा लँड जमनीच्या व्यवहारातले लोक ते दाखवचे म्हणून हे दोघे भावभाव सांगता की त्याने रिजनल प्लॅन किंवा जे झोनी प्लॅनच्या अगेन्स्ट अमितान मोठा आवाज केलो तो असो हो असं हो ते खालो सुख वागरूक हल्ला नागरिक कारण त्यांना व ते हडुली म्हणतात ती वांगणी शेती आणि वयर शेती एग्रिकलचर लँड तिचे डिलिंग करपाक सारको बिजी असं त्याची दलाली ते जमनीची तशीच वर डोंगर आसा त्या डोंगरार त्या वाड्यावयल्या लोकांच्यो लोकांच्या आजूबाजूच्या भागाच्या लोकांच्यो काजी आसात हेंच्या पूर्वजांनी तो त्या लोकांना थंय एखाद्या वर्बली दिल्ल्यो आसात काही भितरले टेनंट असतात तो डोंगर पूर्ण विकलो तेचेय रुपांतर जाला काही प्रमाणात तेचे हाचेर एक चकार शब्द ना न आसलो असं ते एकदा जाय ते पैसे म्हाका एकदा निवडणूक लढवली त्या खास ती निवडणुकींची एकदा निवडणूक लढव परतूय सांगना हो पिंड नो वैयक्तिक उलव म्हाका प्रोअप केलो उलोवपाक खूप आज गोष्टी उलयतलो जाल्यार तो जेव्हा पर्सनल सांगता की व मोर्जे कुल कुलदीपक कुलदीपक तो ताणें प्रूव पूण पण म्हणटा ता ताणें जेन्ना उल्लेख केलो की थंय सेक्युरिटीन फायरिंग झाली येस दोन हजार तेरा चौदाच्या थंय फायरींग जाल्ली झाली आणि वेळाचेर तरुण भारताचेर बातमी येयल्ली की दीपक क्लब क्लबमध्ये फायरिंग म्हणून ज्या वेळ पत्रकारां ते पत्रकारांनी हाडलेली त्याने जेव्हा सखोल गेलो कारण तो मिड नाईट असली आणि दुसऱ्या तिसऱ्याच्या पेपराचेर ती येथी बातमी आणि तेचेर खुलासा येल्लो परत फ्रंट पेजीचे की चुकले आमचे की हो दीपक कळगुटकरचा क्लब बीन काही म्हणून इट वॉज क्लिअर ॲट डेट टाइम उन्ली आणि जेव्हा सांगता की थंय ज्या ज्या वेळाचेर आवाज जाताला आपण थंय वयतालो म्हाका सांग मोराजकार न्हिदतात मोराजकारांक खबर ना ते आवाज जाता तो मागीर तेच्या मदीं एक आगार वाड्या गांव येता आनी तेचे परत पारशें येता तूं जो थंय उठोवन धांवता एकटो थंय निवृत्ती शिरोडकर आनी एडवोकेट प्रसाद शाहपूरकर हे दोन पल्युशन सावंड कंट्रोल बोर्डाचे मेंबर्स आसात ते दळ रळाचेर थंय आसतात कितें तरी असल्यो हें जालें जाल्यार तें बंद करपाक तेंकां तो अधिकार आसा तेंकां तो रायट दिल्लो वचून विचारपाक तेंकां तें बंद करपाक तूं पारशेसून वल्द मे थंय आणि इतलो जर तू जागरूक रातच्या बारा एका धावता म्युझिक थं वाचता पारशान कस त्या पातसो ना हे यदो व्हडलो जो प्रचंड जेन्ना हो जोनी जेन्ना रुपांतर करताले त्यांना खंय आसलो सो प्रूफ न्हू सोच न अमित सावंताक व्हरोन जो बाद केला हे जमीन घोटाळ्यांनी गा जमीन रुपांतर जमीन दलालीच्या बाबतीत जर हे एखादी सेटलमेंट जमीन जर कोणी जर एखादी विकली जे शकता की येस इट्स अ प्रोफेशन रिअल इस्टेटांस रिअल इस्टेटचा बिझनसूच आहे हो, की सेटलमेंट जमी प्लॉट्स वगैरे करून विकत तुम्ही एग्रिकल्चर लँडाची दलाली केल्यात तुम्ही वैल्य लोकांच्यो काजी ज्या गरीब बाबड्या तसलेल्या बहुजन समाजाचे लोक त्या काजींचे आपले पोट भरता इतले पिढ्यान पिढियो ते तुम्ही लोकांच्या परप्रांतीयाच्या घशान घातल्यात आणि खैतिक अधिकारान उलयतात दिल्ली सगळी आणि ना उलोवपाक आनी मॉरॅलिटी ना चड हांव हो हा विषय हेंच्यांनी आनी आणि पर्सनल लेवलिचे उलव प्रोग करचे हांवें ओवरऑल हेंचो विषय साधारण मांडलेलो असा हे कितें तें प्रदीपान सांगचें की मानस पुत्र हो गांवपण जें आसा पण गोंयकारपण असा पळय तेमी सायडीक दवरतले आनी ताका लागून परत एकदा हा तुमच्या माध्यमांसून सांगता की ते उलव बरे हे डोमेन्स उरता पब्लिक डोमेन्सन तो सांगता की तुम्ही अमित सावंताक कडसून खेचून गेलो अमित सावंत तुमचा खूप केसलो तू आधी पहिली खक्षात असलो हे आधी पहिली जाय आणि दुसरे प्रदीप सुद्धा जरी म्हणटा प्रदीप काँग्रेस काँग्रेसवालाच पण प्रदीप तेन्ना म्हणतात फक्त तुमच्या माध्यमातून सांगपाक सोदता की अमित सावंत आमचे स्वतः आमच्याकडे विजय सरदेसाय हे सध्या गोयचे एक बरे नेतृत्व म्हाका तेचे बरोबर मेळपात बरोबर मिटींग बरोबर आनी आणि थंसरच पंचायत सदस्य माझे सरपंच आसलो तो मागीर मात्र फाटी रावलो हो म्हणू मागीर आपूण पळयता आपण आनी तसो आणि घेवन आमी जेन्ना गेले त्यांना पार्टी प्रेझिडेंट स्पेसिफिक सांगलेले पहिलीत की तू तुझी आयडेंटिटी काँग्रेस म्हणून आसा तू काँग्रेस ऑफिस बेरियर बीन ना मरे काय म्हणून टाइम कार्ड आजून मातसो ना ना आपल्याला चौथी पहिलीच जाय माहिती चर्चा जाता लोकांमध्ये विषय येतात आपल्याला ना तरी तू विचार कर जर ते असा जर ते इतल्यान इतकं ना कारण आम्ही अलायन्सान आसात म्हणून सो अशें जावपाक जायना तर ना म्हणलो आपण साधारण दोन हजार बावीस पर्यंत आपण आसलो मागीर विजय बिकेन स्पेसिफिक आनी जाय जर त्यांनी त्याची रोखडच प्रवेश केला त्याच दिसा रुपेश समंत जीएचे इंटरव्यू केला तेतून त्यांनी स्पेसिफीक सगळे म्हटलेलं डेट इजे प्रूफड ह्यांना खबर नसता की आम्ही मिडियाच्या फुड्यात उरलेलं ते उरता म्हणून सो थं त्या स्पेसिफिक सांगला की आपण दोन हजार बावीस पर्यंत असलो त्याच्यानंतर आय वॉज एन इंडपेंडंट पर्सनेलिटी म्हणून हे या शब्दांनी सांगला आणि त्याका अधिकार दिला मुणा आणि म्हणून म्हणतात की ही कदाचित प्रभुदेसई काँग्रेस असू शकता पारशातली जेचेर हेकच अधिकार दिला वाटाघाटी किरे वाटाघाटी करा कळ नूर उमेद आहे तुम्ही युती करा ह्यांना प्रभु देसाई काँग्रेस जाल्यार फायन ते करू शकता त्यांना अधिकार असा आणि त्यान हेनी त्या अमिताक बाद केला एकट्यान आमच्या दर भुरग्यांक मेळ्ळे प्रदीपान ते त्या अरे आपल्या पांयार कुराड मारून घेतल्या ते अमिताक घेतला आणि आपूण एका सांगता घेवं नका घेवं नका दुसरो जो सांगता प्रूफ दी म्हणटा पळय न्हू योगायोगान जे हे उलयला की कित्याक घेतलो तुम्ही त्याला योगा तो ज्या जाग्याचे उल प्रूफ जर जाय आमचे ती जात तिथली ना पण प्रूफ जर जाय तो ज्या जाग्याचे उलयला थंय ऑडिबल कॅमेरा वयल्यान हे सांगलं हे मात्र अमिताक सांगू आमकां हे आमच्या भितर हे असले लोक तुम्ही बहुजन समाजाच्या लोकांक कितले मामा करू शकतले आणि कितले करूंक सोदतात हेचेर मात्र नियंत्रण दोघ हेचेर अंकुश दोरा हा परत सांगता मोठ्या आवाजात उलयले आणि हा माझी गेलं त्याच्या घराकडे हाय आफैलात त्या घरा येण कळ न असल्या गोष्टी तुक घालणार हा नू नका सगळे वळखातात आणि बरं ते एकदम बरं सो परत एकदा हा विषय वेगळ्या ह्याचे वचपासून परत एकदा क्लिअर करता की माझ्याकडसून जे सांगा ते हाय सांगला आणि थं जे उपस्थित असले खरे काँग्रेस मॅन एक हंगलो ब्लॉक प्रेसिडेंट नारायण रेडकर आणि दुसरो सिनियर आणि त्यांच्या बॉडी लँग्वेजीर कळतले तुमका की हे जे करताले पय ते कसले फ्रस्ट्रेशन काढताले पय ते त्यांच्या बॉडी लँग्वेज कारण ते अजूनही पब्लिक डोमेन्सून आता एककडे येऊन त्यांचं उलवणं चालू असा आणि एका लेवलचे उवणं चालू असं त्या डिस्कशनं किंवा तेचो आउटकम किती येता तर सीट शेरिंग बिलिंग त्याचे कशा सगळ्यात आपापल्या मतदारसंघांनी आपआपलो प्रेझेंस असा सो थं जे ठरतले त्याचे युती ही ठरतली जा पण जा ती चिले जरना ती या थोड्या दिसा भीती ज्या दिसाहेश्न केलं डीले कर वातावरण बरं असा वातावरण अगेन्स्ट कारण गव्हर्मेंट असा लोकांमध्ये ती एक हे असा आणि त्यानं दिसता की जे हे तीन पक्ष एकत्र येथे आसात काँग्रेस गोवा फॉरवर्ड रेव्हल्युशनरी वूमन्स हेच्यांनी एकत्र येचे चढ बेगीन जर एखादं समजा सिट शेरिंग के लें के लें। के सीट शेअरिंग केले आणि जर डिक्लेअर केले जाल्यार लोकांक ज्यांना उमेद असा आयचे ह्यांना याच्या अगेन्स्ट हे कर आपले सीट हाडपास आणि सिग्नल हडपक त्यांच्या बेगीन अशी हाय अपेक्षा दवरता पण युती ठरविणारा परत हा नव्हता ती हे अशी दोन कॉन्स्टिट्युंसी तालुक्याचे युतीक लागून आम्ही तसे रिपोर्ट आमच्या पार्टी जिपास दिल्लो आमचो प्रेजन्स असा आमी नांवां दिली सो सोडपाक जाय सो आमी जर जाल्यार आमी एका हेचेरशी ठाम असले की अनिकेत केरकर आणि आम्ही जो पहिली घेतलेलो जो आमकां काडचो पडलो अमित सावंत दोगांकूय आमी मतदारसंघ सेफ दवरलेले उरलेले दोन आसात तो एक काँग्रेसीक आणि एक आर जे पीक अशें करून आमच्याकडे आम्ही हें हे थंय कितें ठरवून येताना आसलें पळय तो अंतीम अंतिम हें त्याच्या पहिली एक वेगळे हंगा हो एक सगळे घडामोडी घडल्यो आणि एक सगळ्यांच्या भितर एक मेस करपाचो एक डाव झाला आणि तेतून खूपशो गोष्टी ते घडपिक नसल गरज नसली सगळ्या गोष्टी घडपास प्रोग केले ही गोष्टी आमकां तेची आम्ही सेकंड लिडरशिप तयार करून दवरलेली असा त्याची फुडल्या वर्सा पंचवीस वर्षा जातात पॉलिटिकली सुद्धा आम्ही पैसे जाल्यार अरुण असतात आता हो आमकां थंयसून रेडीमेड मेळा हंगासलेल्या पारशातले अनेक तरुण भरगे असतात ज्यांना आम्ही निवडून हाडून त्यांना सरपंच पदापर्यंत आले आणि परत त्यांची फुडली जी हे आता आम्ही क्लिअर करून दौरल्या हे इट्स ऑल अबाउट टीम वर्क बॉस्टॉत हा मोठो लिडर हे ते सांगताना सांगतांना सांगतात की याचा घट त्याचं घट कळ न्हू माझ्या पर्सनल रिलेशन सगळ्यांकडे असा ह्याचा अर्थ असं नची तत्वां घाण दवरल्यात आणि त्याच्यामुळे तू जो प्रश्न केला की पार्टीन घेताना मागे त्याचा डॅमेज डॅमेज विमेज काय जावपाचे नसता कारण तू एखाद्या जर शिस्तीक जर केलो जे ह्यांच्यानी तसे जर म्हणशील जे हेच कारण झाले हय आम्ही खंच तेका माफिया बिफिया खंच म्हणूक ना ह्यांच्यानी त्या येलो हांगासर मिटींग चालू आमचे तुझे ऑक्शन चालू आहे जे हेका थंय ना ते कळे ना तो तुम्हाला दिवस ना हा कोण दिणार माझ्या युती सोपव ना युती ते चालू आहे ते उलय सर आणि त्या परत म्हणटा ही प्रभु काँग्रेस सो त्याच्या म्हाका दिसना आय शूड वायंड अप युती ही जशें हांवें सांगला की युती ही टॉप न्हू युती हांवूय करणारो कोण अधिकार ना तो हांव फक्त एक गोवा फॉरवर्डचं उत्तर गोंयचो अध्यक्ष डिस्ट्रिक्ट अध्यक्ष अधिकार ना तो हा आमचं अध्यक्ष ज्यांना सांगतात की यू शुड बी अ पार्ट ऑफ दॅट फॅमिली योग्य असे बसलेले असतात आम्ही काय ऐकतात दिसले की सुचवच्या जाय आम्ही सुचवता त्याच्या भर आम्ही आमची मर्यादा ओलांडून वाचा नाव करपाक जाय त्या तशात करपाक जाय तू मग ह्या का पक्षात घेऊ तू त्या का घेऊ वी कॅनॉट डू दिस सो तसे त्यांच्यानी कळपाक जाय त्यांना जसे हाय आता म्हटलं तो त्याचे डिमोशन झाला प्रदीप देसाय डिमोशन किद्याक झाला हे पहिली जाणवून घेऊक जाय खयच्या क्रायटेरियाचे डिमोशन केला कारण हे असलेत ते पहिले तर सेटिंग केलं गेलं तो शब्द घेता पण आपले प्रयास सुरू करतानाच वाटाघाटी असल्याच वाटाघाटी त्यांची डिमोशनं झालेली आणि दुसऱ्याक त्याने सांगपाचे आपण व पर्सन काँग्रेसच्या लेटर एडीचे आज सांगच्या नाही आपण पर्सन येस हा माझे शब्द फाटी घेतलं आणि ह्या लोकांक अधिकार ना न प्रभुदेसाय काँग्रेसच्या त्यांच्यानी अवश्य वाटाघाटी करतो ते आमका गोवा फॉरवर्डात त्याच्याशी काही देणे घेणे ना दीपक बाब दिस आता खरी वयतात म्हणून किया विषय राहलच सेपरेट बरोबर जो पक्ष प्रवेश किंवा बरोबर विषय उरलो ज्यांना कशात बाब परत सांगता माझी आता साधारण ऍक्टिव्ह राजकारणातली जर तुम्ही पहिले त्याला माझी साधारण पंचवीस वर्ष जातील कॅल्क्युलेट केली जाईल आम्ही केन्नाच कोणाचेर पर्सनल लेवलचेर केन्नाच कोणाचेर एलिगेशन करूंक ना हांवें तीन जिल्हा पंचायत इलेक्शनां कंटेस्ट केल्या हो जो सांगता पळय की आपूण पयले फावट हो पयले फावट न्हू हेणें पयली एकदां जे इलेक्शन शेणला पण तेतून त्या ते वेळात एका थंसल्या आमच्या विरोधी गटातल्या लिडराकडे बसून हा प्रेस कॉन्फरन्स घेतलेली याच विषयाचे रिएक्ट करूक की इट्स अ पार्ट अँड पार्सल ऑफ पॉलिटिक्स ते चलतं तुम्ही केम्ही पशात प्रचार सभा पयात माझ्या कोपरा मिटिंग्स पयात हांवें इंटरव्यूज कोणाचेर पर्सनल टीका न जी टीका करत न ती सुद्धा टीका करू म्हाका म्हणाले तू इतलो फ्रेजाईल कसो इतलो तू राजकारणी कसो की इतलो इतलो सोफिस्टिकेटेड कसं म्हणून मग हा ह्या तत्वांचं हो की तुझे कमी करून किती मेटले तुझे कमी असा ते हा किया सांगा जग जाहीर असा ते जग जाहीर असा आणि म्हणून त्याने आपल्या उमेदवारात जेणे सपोर्ट करू ना हर आपला स्वतःचा उमेदवार जात का तू खुल्या विचारणार का विचारतले तुका कोण आणि तू जे वेगळ्या उमेदवारात घेऊन भोवता आमदार करपाक त्याची किती तरी कारणं असतली नू त्यांना हा ते जमिनी बिमिनी की दिसपुडले डेव्हलपमेंट जातात म्हणून दाखवले ना आपण करून ही काही गोष्टी असतात जर तू तो आमदार तुजो उमेदवार जे जिंकता त्यांना आपलं एक नैतीक जबाबदारी असता की आपण जिंकलेला माणूस व त्या मतदारसंघात राजा असता आपण थसली जी भुरावट घेऊन गेल्लो असता पण त्यांची कामं त्यांचा डेव्हलपमेंट त्या पाच तो करून घसतोच आता ते जाय जा तू गावात भोवता असं नसतं ओके okay. आणि एकूच लास्ट प्रश्न म्हणजे आता काही जणांचे अशा आहेत म्हणणे आम्हाला बी येतात किंवा म्हणतात प्रवेश झाला तेव्हा खरीकांना प्लस पॉईंट मेळो किंवा आता आयल्या तुम्ही काहीतरी कमी पडले असे तरी दिसत जो कोण प्रवेश करता तुमच्या तुम तेका एक हे मेळा तुमका सपोर्ट मिळत पुढे आहे म्हणून आणि आता परत हे झाल्या उपरांत त्याचा काही इफेक्ट पार्टी असं पॉलिटिकल पार्टी ती एक आपली प्रगती करपाक ही मेक्झिमम लोकपर्यंत पावता आणि तेतून अनेक लोक तुक जॉईन जातात सगळ्या लोकांची तू कुंडली घेऊन वचू शकना एक आशा असता की त्या पक्षा की चल आम्ही हो वाटो पावता आणि वी एज अ रिजनल पार्टी मांद्र्यां आम्ही तसे आम्ही लहान पार्टी न्यू पार्टी मांद्र्याक लागून आणि विस्तार करतो आणि अशा वेळाचेर एखाद्या समजा आम्ही घेतलो पक्ष ह्याच इंटेन्शन घेतात की आम्ही तो पक्षाचो विस्तार जावपाक जाय आम्ही प्लॅटफॉर्मूय दितात तेका तो कॅलि म्हणजे तेचे जो कितें कॅलिबर आसा तूं चल फुडें आमी आसा वाटसून आमी सांगपाक लागून न्हू की फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह